उड़ने वाली चीलों का शिकार कर पर चलते हैं ना सर. हमें हमेशा खुश रहना चाहिए. खुश रहेंगे तभी तो आगे बढ़ेंगे.
टॉलिवूडचा नवीन एक मूवी ज्याचं नाव आहे Maareesan.
रहे हैं जिनके अंदर मैं घुसता हूं. मैं हमेशा से यही सोचता था कि समंदर की गहराई में तैरने वाली मछलियां
हा मूवी मी नुकताच बघितला आणि खरं सांगतोय, हा एक खरंच मास्टरपीस मूवी आहे, खरंच मास्टरपीस. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे अभि आणि सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. तर आज आपण करणार आहे Maareesan या मूवीचा एक रिव्ह्यू. या मूवीचा मेन कास्ट आहे फहाद फासिल आणि एक सिनियर ॲक्टर वडिवेलू. खरं तर मेन कास्ट ओके ठीक आहे, मी काय जास्त काही स्पॉईल करत नाही, फक्त सांगणार आहे या व्हिडिओमध्ये पूर्णपणे तुम्हाला की हा मूवी नेमका कसा होता. तर मूवीची स्टोरी लाईन सुरू होते एक कैद्यापासून, ज्याचा रोल केला आहे फहाद फासिल याने, जो की नेमकाच जेलमधून सुटतो आणि तो एक चोर असतो. तर तो काही घरं शोधतो की जिथं त्याला म्हणजे ज्या दिवशी तो सुटतो त्याच दिवशी तो घरं शोधायला लागतो चोरीसाठी. आणि एकदमच तो एका घरात जातो आणि त्या घरामध्ये एक व्यक्ती असतो जो की साखळ्यांनी बांधलेला असतो. तो व्यक्ती त्या फहाद फासिलला म्हणतो की माझ्या मुलाने मला इथं बांधलं आहे आणि तू जर मला इथून सोडशील तर मी तुला कितीही पैसे द्यायला तयार आहे, दहा हजार पंधरा हजार. शेवटी त्यांची डील होते आणि पंचवीस हजारावर तो ऐकतो. त्यानंतर फहाद फासिल त्याला सोडतो आणि ए टी एमकडे घेऊन जातो. ए टी एमवर गेल्याच्यानंतर फहाद फासिलच्या असं लक्षात येते की या माणसाकडे भरपूर पैसा आहे, खरंच भरपूर आहे. त्या अकाउंट ते त्या माणसाच्या अकाउंटमध्ये जवळपास पंचवीस लाख रुपये असतात. मग याच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो की या माणसाला लुटायचा.
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि एक ट्विस्ट आणखी असा आहे की तो जो माणूस आहे त्याला विसरण्याची बिमारी आहे. होय, त्याला कधी कधी त्याचा पिनसुद्धा रा ध्यानात राहत नाही, ए टी एम पिनसुद्धा. तर ही मूवी जशी सुरू होते एकदम तशी घेऊन जात नाही समोर.
अरे कहना क्या चाहते हो?
मूवीमध्ये वेगवेगळे ट्विस्ट येतात मधात. असं वाटते की काय ट्विस्ट सांगू तर काय, पण नाही, ती सगळी सो स्टोरी स्पॉईल होईल, त्यामुळे मी मधात काही सांगत नाही. एवढंच सांगतो की हो, नक्की बघा हा मूवी, खरंच एक मास्टरपीस मूवी आहे. जर का तुम्हाला असे सायकोलॉजिकल ड्रामा मूवी आवडत असतील तर हो, ही मूवी तुमच्यासाठीच आहे, नक्कीच बघा.
तभी तो आगे बढ़ेंगे.
क्या?